नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक माहिती घेऊन आलेलो आहे की जी नुकतीच नवी मुंबई मनपाची एक्झाम झालेली आहे, त्यामध्ये किती जागांसाठी किती लोकांनी एक्झाम दिलेली आहे, त्यानुसारच तुमचा कट ऑफ डिसाईड होणार. तर आपण माहिती पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर मनपा भरतीच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत, तसेच पशुसंवर्धन बॅचेस सुद्धा सुरू झालेल्या आहेत. त्या टेक्निकल बॅचेस असो की नॉन टेक्निकल असो, आपल्याकडे सगळ्याच प्रकारच्या बॅचेस घेतल्या जातात. त्यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो, म्हणजेच PYQ analysis आपण घेतो. तसेच आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट मोफत उपलब्ध करून देतो. टेस्ट सिरीज त्याच प्रकारे राहते ज्या प्रकारे रिअल एक्झाम राहते. जर तुमची एक्झाम मनपाची असेल किंवा तुमची बॅच ANM GNM ची असेल, त्यानुसार तुमच्या एक्झाम नुसार तुमचं टेस्ट सिरीजचं पॅटर्न सेट केलं जातं की तुम्हाला एक्झाम एन्व्हायरमेंट मध्ये वेगळा प्रश्न येणार नाही की एक्झाम कशी येणार, काय येणार. ठीक आहे, आपण तो रिअल एक्झाम एन्व्हायरमेंट इथे क्रिएट करतो टेस्ट सिरीज मधून. म्हणजे तुमची जितकी जास्त प्रॅक्टिस होणार तितके तुम्ही जास्त सज्ज राहणार रिअल एक्झाम साठी. आपले नोट्स पण त्याच प्रकारे सेट केलेले जातात आणि जे लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत ते तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्म मध्ये अनलिमिटेड टाइम बघण्याचा ऍक्सेस असतो. तर तुम्हाला बॅच अवेल करायसाठी 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे, जेणेकरून या कॉम्पिटिशनच्या एन्व्हायरमेंटमध्ये आपली गव्हर्नमेंट एक्झामची सीट फिक्स हो. ठीक आहे, चला बघूया काय म्हणत आहे. नवी मुंबई पालिका भरतीतील उमेदवारांचे लक्ष आता निकालाकडे. तर 668 जागांसाठी 68,150 उमेदवारांनी उमेदवारी भरलेली आहे. म्हणजे जागा फक्त जवळपास 670 होत्या आणि भरले किती आहे, जवळपास 69,000 लोकांनी एक्झाम दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे आपला कट ऑफ काय डिसाईड होईल हा या दोन्ही फॅक्टरवर डिपेंड होतो. जर जागा इतक्या आहे आणि फक्त 1000 लोकांनी दिलं असतं तर कट ऑफ खूप कमी गेला असता, पण त्या इथे जवळपास 69,000 लोकांनी दिले असल्यामुळे, 69 नाही जरी 68,000 लोकांनी जरी ही दिलेली आहे एक्झाम, अर्धे लोक तरी खूप सिरियस असतात, त्यामुळे कट ऑफचा खूप फरक पडतो, है ना. आपल्याकडे 668 जागा आहेत. तर मग त्यानुसार सगळ्यात जास्त कोणाला मिळाले आणि त्यानुसार मग आता जागा उरल्या किती आहेत, त्यानुसार जो शेवटचा व्यक्ती असेल त्याचा सगळ्यात कमी मार्क्स किती असं करून तो कट ऑफ डिसाईड होतो. बरोबर आहे. त्यामुळे किती लोकांनी एक्झाम दिली आहे ते खूप जास्त मॅटर करते. काय म्हटलं आहे, नवी मुंबई महापालिका सरळ सेवा उमेदवारांनी अर्ज केले किती, 84,774 उमेदवारांनी अर्ज केले होते, पण दिलं किती लोकांनी एक्झाम, फक्त 68,000 लोकांनी दिली आहे. उरलेला जवळपास 16,000 लोकांनी एक्झाम नाही दिलेली आहे. बरोबर आहे. त्यानंतर 3 सत्रात परीक्षा घेण्यात आली, 4 दिवशी, एका दिवशी 3 सत्रात, म्हणजे 4 दिवस एक्झाम झाली आपली 16 पासून 19 पर्यंत. आणि शिफ्ट किती होत्या, 3 शिफ्ट होता. यानुसार हे सगळे एक्झाम कंडक्ट केली गेलेली आहे. आणि नुकतीच कालच आपण बघितली आहे की प्रथम उत्तर तालिका डिक्लेअर झालेली आहे ऑफिशियल साईटवर. आपण त्याचा व्हिडिओ बनवून त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ती लिंक अवेलेबल केली आहे. ज्यांनी आपली उत्तर तालिका जाऊन चेक नाही केली आहे, जाऊन चेक करा. मार्क्स किती येत आहे जाऊन बघा, कॅल्क्युलेट करा. येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये आपण बघू की किती कट ऑफ लागू शकतो, काय लागू शकतो. आपण अपडेटेड व्हिडिओ घेऊन येऊच, तर तुम्ही तसं तत्पर राहा. तोपर्यंत तुम्ही तुमचे मार्क्स चेक करा आणि आनंदाच्या बातमीसाठी सज्ज राहा. आणि नसेल पण जर तुमचे मार्क्स खूपच कमी आले तर तुम्हाला अभ्यास पण सुरू करायचा असेल तर OO academy तुमच्या सेवेसाठी इथे तत्पर उभीच आहे. तर तुम्हाला 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपले क्युरी मांडायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. असेच अपडेटेड माहितीपूर्ण तुम्हाला व्हिडिओ मिळत राहणार. धन्यवाद.